नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. 17 जुलै 2024 बुधवारचा दिवस. या दिवशी आलेली आहे देवशयनी आषाढी एकादशी, जिला हरिशयनी एकादशी किंवा मग आषाढ शुक्ल एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू 4 महिन्यांसाठी घोर निद्रेमध्ये जात असतात. त्यानंतर ते कार्तिकी एकादशीला, जिला देवउठणी कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी म्हणून ओळखलं जातं, तर त्या दिवशी त्यांचा निद्रेतून जागा होण्याचा काळ असतो. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या एकादशी मानल्या जातात. जे कोणी एकादशीचं व्रत करतसुद्धा नाही ते सुद्धा या दोन एकादशी अवश्य करतात, म्हणजे त्या दिवशी संपूर्ण घरदार त्यांचं उपवास करत असतं. एकादशी म्हटली की त्या दिवशी काही सात्विक उपाय करण्याला सुद्धा भरपूर महत्त्व असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा रामकृष्ण हरी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. भगवान श्रीहरी विष्णूंची सगळ्यात प्रिय तिथी कोणती असेल तर ती म्हणजे एकादशी. एकादशीच्या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करणं खूप आवश्यक असतं. खरं तर एकादशी तिथी ही केवळ 11वी तिथी नसते. दशमी, एकादशी आणि द्वादशी या तिन्ही तिथींचा मिळून आलेला तो संयोग असतो. म्हणजेच काय, आपल्याला दशमीच्या रात्रीपासूनच एकभुक्त राहून एकादशीचा संपूर्ण दिवस, संपूर्ण रात्रभर उपवास करून दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला हा उपवास सोडायचा असतो. तर तुम्हाला एकादशीला जो काही तुळशीचा उपाय करायचा आहे त्यासाठी तुम्ही दशमीच्या दिवशी दिवसभरात कधीही तुळशीची पानं तोडून ठेवा. तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेसाठी तुळशीची पानं लागतील. बरेच जण तुळशी अर्चन करतात. जास्तीत जास्त म्हणजे हजाराच्या संख्येत म्हणजेच सहस्त्र संख्येमध्ये सुद्धा तुळशीची पानं भगवान श्रीहरी विष्णूंच्या चरणी किंवा विठ्ठलांच्या चरणी अर्पण केली जातात. मागच्या व्हिडिओमध्ये कोणीतरी प्रश्न विचारला होता की भगवान श्रीहरी विष्णूंची अशी किती रूपं आहेत, तर वामन अवतार आहे, कल्की अवतार आहे, बुद्ध अवतार आहे, रामांचा अवतार आहे, श्रीकृष्णांचा अवतार आहे, विठ्ठलांचा अवतार आहे, त्याचबरोबर नरसिंह अवतारसुद्धा आहे. अशा वेगवेगळ्या रूपांची पूजा आपण करू शकतो. म्हणजे आपल्या देव्हाऱ्यामध्ये तर बाळकृष्ण असतातच, पण कुणाकुणाकडे समजा नसतील तर श्रीकृष्णांच्या फोटोची पूजा तुम्ही या दिवशी करू शकता, विठ्ठलांची पूजा करू शकता. तुमच्याकडे सत्यनारायणाचा फोटो असेल तर त्यांचीही पूजा तुम्ही करू शकता. म्हणजे आपल्याला प्रत्येक गोष्टीसाठी लगेच विकत ती मूर्ती आणण्याची किंवा विकत लगेच दुसरा फोटो आपल्याला आणून पूजा करावी लागेल का, असं नाही. तुम्ही तुळशीजवळ सुद्धा ही पूजा करू शकता, स्पर्श न करता तुम्हाला दुरून ती पूजा करता येईल. तर तुम्हाला दशमीच्या दिवसभरामध्ये तुळशीची पानं तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीचा असा नियम आहे, एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नसतो, तुळशीला पाणी घालायचं नसतं आणि तिची पानंसुद्धा तोडायची नसतात. जसं आपण एकादशीचं व्रत करतो त्याच पद्धतीने तुळशी मातासुद्धा भगवान श्रीहरी विष्णूंसाठी निर्जला व्रत करत असते. तर तिच्या व्रतामध्ये भंग होऊ नये यासाठी तिला पाणी घालायचं नसतं आणि तिची पानंसुद्धा तोडायची नसतात.
आता तुम्ही ही पानं आदल्या दिवशी म्हणजे दशमीच्या दिवसभरात का तोडून ठेवायची आहे, कारण सूर्यास्त झाल्यावर आपण कोणत्याही झाडाला हात लावत नाही. तर तुम्हाला पूजेला लागतील तेवढी पानं, त्याचबरोबर उपायासाठी लागतील, तर त्यासाठी तुम्हाला 4 पानं तोडायची आहेत. आता तुम्ही म्हणाल की उपायामध्ये तुम्ही असं सांगितलेलं आहे की तुम्हाला तुळशीची फक्त 2 पानं लागतील, तर तुळशीचं जे एक पान असतं ना, तर त्याला आपण एक पान नाही म्हणत, एकाला एक जोडून किंवा तुम्ही सुट्टी सुट्टी 2 पानं जरी तोडली तर त्यांची ती जोडी असते, म्हणजे ते झालं एक पान, 2 पानांची एक जोडी, म्हणजे आपल्यासाठी ते एकच पान झालं. अशा पद्धतीने तुम्हाला 4 पानं उपायासाठी लागणार आहे. दशमीच्या संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवपूजा करतात तर तेव्हा तुम्हाला एका तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. देवांना स्नान घालण्यासाठी तुम्ही ज्या तांब्यामध्ये पाणी भरून ठेवतात तर तो एक तांब्या पाण्याने भरून घ्यायचा, त्याच्यामध्ये तुळशीची 2 पानं टाकायची, म्हणजे एक जोडी त्याच्यामध्ये टाकायची, ज्याला आपण लक्ष्मीनारायणाची जोडी म्हणू शकतो. जसं आपण अगरबत्त्या 2 लावतो तर तीसुद्धा लक्ष्मीनारायणाची जोडी म्हणून आपण लावतो, त्याच पद्धतीने ही तुळशीची 2 पानंसुद्धा या आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. भगवान श्रीहरी विष्णूंना किंवा त्यांच्या सर्व रूपांना तुळशी अत्यंत प्रिय आहे, म्हणूनच तिला वृंदा म्हटलं जातं, हरिप्रिया म्हटलं जातं, विष्णुप्रिया म्हटलं जातं. तर ही तुळशीची पानं पाण्यामध्ये टाकून तुम्हाला तो तांब्या झाकून ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही उठलात की जेव्हा तुम्ही एकादशीची पूजा कराल तर तुम्ही भगवान श्रीहरी विष्णूंच्या कोणत्याही रूपाची पूजा कराल तर त्या मूर्तीला जेव्हा तुम्ही स्नान घालतात तेव्हा या तुळशीच्या पानांचं जे आपण पाणी तयार केलेलं होतं तर त्या पाण्याने तुम्हाला त्यांना अभिषेक करायचा आहे, स्नान घालायचं आहे. तुम्ही भलेही पंचामृताने जरी अभिषेक करणार असाल तरी पण या तुळशीच्या पानाच्या पाण्यांनी तुम्हाला स्नान त्यांना घालायचंच आहे हे लक्षात असू द्या. स्नान घालत असताना तुम्ही त्यांचा एक मंत्र असतो जो अतिशय प्रभावी मानला जातो, ज्याला द्वादश मंत्रसुद्धा म्हटलं जातं, ओम नमो भगवते वासुदेवाय. तर या मंत्राचा तुम्ही जप करा. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला हरिपाठ म्हणता येईल, विठ्ठल रुक्मिणीची आरती करता येईल, जय जय राम कृष्ण हरी आपल्या वारकऱ्यांचा सगळ्यात मोठा जयघोष असतो आषाढी एकादशीला किंवा कोणत्याही एकादशीला. वारीमध्ये जर तुम्ही गेला असाल तर तुम्हाला रामकृष्ण हरी किंवा जय जय राम कृष्ण हरी या जयघोषाचा नक्की नाद ऐकायला मिळालेला असेल. तिथे एक वेगळंच मंगलमय वातावरण तयार झालेलं असतं, जणू काही सगळे संत किंवा सगळा वैष्णवांचा मेळा एका ठिकाणी जमलेला आहे असा अनुभव आपल्याला घेता येतो. त्यामुळे आपल्याला जरी वारीमध्ये जाता आलं नाही तरी पण आपण घरच्या घरी वारीसारखं वातावरण तयार करू शकतो. त्यामुळे तुळशीच्या या 2 पानांच्या पाण्याने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू, बाळकृष्ण किंवा जी मूर्ती तुमच्याकडे असेल त्यांना स्नान घालायचं आहे. दुसरा उपाय असा आहे की जेव्हा आपण भगवान श्रीहरी विष्णूंना कोणत्याही प्रकारचा नैवेद्य अर्पण करतो तर त्या नैवेद्यावर सुद्धा तुम्हाला तुळशीची 2 पानं पालथी ठेवायची असतात. त्याशिवाय भगवान श्रीहरी विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही. तुळशीच्या पानांशिवाय त्यांचा नैवेद्य अपूर्ण मानला जातो. त्यामुळे तुम्ही या दिवशी नैवेद्यामध्ये फळं दाखवली किंवा सत्यनारायणासारखा शिऱ्याचा प्रसाद बनवला किंवा कोणत्याही प्रकारचा म्हणजे अन्नधान्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही या दिवशी दाखवू शकता. कारण बरेच जण असं म्हणतात की आपल्याला एकादशीच्या दिवशी धान्याचं सेवन करायचं नसतं, आपण फळं खातो किंवा साबुदाण्याचे पदार्थ खातो, खिचडी खातो, तर मग देवालासुद्धा ते नैवेद्य चालणार नाही. मी तुम्हाला अगदी एका शब्दात सांगते, उपवास नराला असतो, नारायणाला नाही. म्हणजेच काय, आपण त्यांच्या नावाने उपवास करतो, आपण त्यांच्यासाठी एक दिवस अन्नाचा त्याग करतो की आपल्यालासुद्धा अन्नधान्याची किंमत कळली पाहिजे. त्या निमित्ताने आपण देवाची काहीतरी सेवा करतो, उपासना करतो. अन्नधान्याचा त्याग करणं काय असतं हे आपल्याला एका दिवसाच्या उपवासामध्ये समजतं. तर म्हणून आपल्याला या दिवशी त्यांना अन्नधान्याचा नैवेद्य दाखवायला चालेल, तुम्हाला फळांचा दाखवायचा असेल तर तोही चालेल, पण आठवणीने तुळशीची पानं 2 घ्यायची आणि ती त्याच्यावर पालथी ठेवायची. तुम्ही जितके अन्नपदार्थ दाखवाल तर त्या प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीची पानं असली पाहिजे. आणि तुम्हाला उपवासामध्ये फळं खायची, साबुदाणा खायचं, जे खायचं तुम्ही ते खाऊ शकता, पण तुम्ही देवालासुद्धा मग त्याच पदार्थांचा नैवेद्य दाखवला पाहिजे अशी काही बळजबरी नाही. आता या दिवशी अजून तुम्हाला काय करता येईल, तर या दिवशी तुम्ही गीतेतला अध्याय वाचू शकता. तुम्हाला पितरांच्या नावाने जे वाचलं जातं पितृसूक्त, तर ते सुद्धा तुम्ही वाचू शकता, जेणेकरून तुमच्या घराण्याला काही पितृदोष वगैरे लागलेला असेल तर तो सुद्धा निघून जाईल. आणि तुम्ही प्रत्येक म्हणजे जो काही मंत्र म्हणतात भगवान श्रीहरी विष्णूंचा किंवा विठ्ठलांचा, तर त्या मंत्राचा जप करत असताना तुम्ही प्रत्येक वेळा एक एक तुळशीचं पान श्रीहरी विष्णूंच्या चरणी वाहू शकता आणि मनातल्या मनात तुम्ही तुमच्या इच्छासुद्धा सांगू शकता. तुमच्या घराण्याला कोणत्याही प्रकारचा दोष लागलेला असेल तरी पण तुम्ही तुळशीची या पद्धतीने सेवा केली तर तो दोष नक्की निघून जाईल, यामध्ये मात्र काही शंका नाही. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय सांगितला, एकादशीला तुम्हाला काय काय करता येईल तेही सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी द्वादशीला जेव्हा तुम्ही सकाळी उपवास सोडतात तर तो सूर्योदयानंतर सोडायचा, कारण एकादशीचा उपवास आपल्याला संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर करायचा असतो. नाहीतर मग जुने जाणते व्यक्ती आपल्याला नेहमी सांगता की आपण जर दिवसभर उपवास केला आणि संध्याकाळी उपवास सोडला तर ती एकादशी आपण एक प्रकारे पांगळी केली. तर असा एक फक्त वाक्प्रचार आहे, त्याचा शब्दशः अर्थ घेऊ नका. तर जुने जाणते व्यक्ती आपल्याला जे काही सांगत असतात तर त्याला नक्कीच काहीतरी अर्थ असतो आणि आपण तो समजून घेण्याचा नक्की प्रयत्न केला पाहिजे. त्यामागचं कारण काय आहे तेही आपण समजून घेतलं पाहिजे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, उपयोगाचा वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.